पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. गृहकर्जावर घेताना लावल्या जातात अनेक प्रकारचे छुपे शुल्क. होम लोन करण्यापूर्वी जाणून घ्या संपूर्ण गणित. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आजकालच्या काळात गृहकर्जाच्या माध्यमातून घर खरेदी करण्याची प्रक्रिया जोरात आणि पूर्वीपासून चालत आलेली आहे. होम लोन घेताना आपल्याला अनेक अडचणींना सामना करावा लागतो, ज्यामध्ये सिबिल को स्कोअर, प्रॉपर्टी कागदपत्रे, ई एम आयचे गणित, त्यासोबतच इतर तांत्रिक बाबीचा समावेश असतो. अनेक वेळा कर्जाची करताना आपल्याला अडचण येत असते. त्यामुळे मूळ रकमेपेक्षा जास्त पैसे आपल्याला द्यावे, ई ई एम आय आणि त्यावरचे व्याजाची रकमेत त्यामुळे मोठी वाढ होते. शिवाय आपल्या क्रेडिट हिस्ट्रीवर सुद्धा परिणाम होतो. बँकाकडून आपण नियमित कर्ज प्रेरणा केल्यास डिफॉल्टर म्हणून सुद्धा घोषित करण्यात येते. सर्वप्रथम होम लोन घेताना आपल्या जवळील राष्ट्रीयकृत बँकेतील किंवा खाजगी बँकेतील व्याजदर तपासून पाहावे. व्याजदराचा मोठा परिणाम आपल्या गृहकर्जाच्या हप्त्यावर होत असतो. ह्याशिवाय आपण गृहकर्ज करताना प्रक्रिया शुल्काचा सुद्धा विचार करावा. गृहकर्जावर बँक प्रक्रिया शुल्क आकारतात. हे अंदाजे अर्धा टक्के ते एक टक्के आहे. काही बँकांनी ते माफ केले आहे, जसे की एस बी आय सध्या शून्य प्रक्रिया शुल्कावर गृहकर्ज देत आहे. कर्ज घेण्यापूर्वी प्रोसेसिंग फीमुळे तुमच्या खिशाला धक्का लागणार नाही हे ठरवावे लागेल. खालील यादीमधील अनेक चार्जेस असे आहेत की ज्यांची माहिती आपल्याला बँकेकडून सहसा दिली जात नाहीत. कर्जामध्ये अनेक छुपे खर्च असतात, जे आधी उघड केले जात नाहीत, ते नंतर कळते, तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, गृह कर्ज घेताना खालील शुल्काची चौकशी आपण बँकेकडे करावी. बहुतांश बँककडून ह्या शुल्काचा समावेश आपल्या कर्ज प्रकरणात केला जातो. कायदेशीर शुल्क आहे, तांत्रिक मूल्यमापन शुल्क, फे फ्रेकिंग फी, दस्तऐवजीकरण शुल्क, निर्णय शुल्क, नोटरी शुल्क, कर्ज पूर्व पेमेंट शुल्क, स्विच फी. कर्जाच्या बाबतीत विचार करायचा झाल्यास आपला क्रेडिट स्कोअर हा या प्रकरणातील राजा असतो. क्रेडिट कार्ड चांगला असेल तर कर्जाची पूर्तता, त्याचबरोबर व्याजदरात मोठा दिलासा मिळत अस मिळतो. आपल्या क्रेडिट हिस्टरीच्या माध्यमातून आपल्याला व्याजदर, त्याचबरोबर कर्जाचा पुरवठा केला जातो. आपण नियमित कर्जफेड केली असल्यास आपल्याला तात्काळ कर्ज उपलब्ध केले जाते. प्रॉपर्टीचे कागदपत्रसुद्धा गृहकर्ज घेण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. गृहकर्जाच्या माध्यमातून आपल्या प्रॉपर्टीचे कायदेशीर आणि खात्रीशीर तपासणीसुद्धा केली जाते. सर्व कागदपत्र लिगल असल्याची खात्रीसुद्धा आपल्याला होम लोनच्या माध्यमातून मिळत असते. अजूनही आपण जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट असेच आपल्याला सहज मिळत राहतील.